हॅलो YouTube lovers, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. तर आज आपण बघणार आहोत माझी ऑल टाईम फेवरेट kandyachya patichi bhaji आणि भाकरी. तर भाजी आणि भाकरी हे कॉम्बिनेशनच एक उत्तम कॉम्बिनेशन आहे, म्हणजे अगदी सर्वांना आवडणारं. तर आज मी भाजी करत होते, तर म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर मी कढई ठेवले गॅसवर, कढई तापली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, 1 ते 1.5 चमचा, छोटासा 1 ते 1.5 चमचा, कारण भाजीला म्हणजे साधारण हिरव्या पालेभाजीला जास्त तेल लागतच नाही, तर आपण थोडंसंच तेल टाकून घेतोय. आणि आता तेल तापलं की याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेऊयात. कधीही काही खायची इच्छा नसेल तर भाजी भाकरी ही केली तर आपोआप इच्छा खायची होते. म्हणजे अगदी भूक नसेल किंवा काय, तर भाजी भाकरी अशा वेळीही आपण खाऊ शकतो. अशी हे एक भन्नाट कॉम्बिनेशन आहे. मला तर सगळ्या हिरव्या पालेभाज्या खूप खूप मनापासून आवडतात आणि त्याच्यासोबत भाकरी. तर आणि एकदम साध्या पद्धतीने ज्या पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या आपण बनवतो ना, जितक्या साध्या पद्धतीने बनवतो तितक्या त्या उत्तम लागतात, त्याचे ओरिजिनल चव आपल्याला कळते. तर इथं मी 1-2 मिनटं तेलात परतून घेतलेली आहे भाजी. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि एक अर्धा चमचा फक्त लाल तिखट टाकते मी. तसं या भाजीला लाल तिखट नाही टाकलं तरीही चालतं, फक्त मीठ टाकून जरी वाफवली तरीही भाजी उत्तम लागते. पण थोडंसं मी फक्त चवीपुरतं टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल तर नाही. मी काही वेळेस टाकते, काही वेळेस नाही टाकत, असंही करते. दोन्ही प्रकारे उत्तम लागते भाजी. आणि इथं मी मुगाची डाळ धुवून घेतलेले आहे 3 ते 4 चमचे, ते घालून घेते. मुगाची डाळ भाजीमध्ये, कोणत्याही हिरव्या पालेभाजीमध्ये त्याची एक वेगळीच टेस्ट लागते, म्हणजे उत्तम लागते. मला तर खूप आवडते त्याच्या भाज्यांमध्ये मुगाची डाळ. जर भाजी एकदम फ्रेश असेल, कोवळे असेल तर डाळ थोडीशी तुम्ही भिजवून घ्या एक 5-10 मिनटं, कारण भाजीला मग जास्त वेळ लागत नाही शिजायला, तर मग त्याच्याबरोबर डाळ ही शिजली जाते चांगली. आणि जर भाजी शिळी असेल, फ्रीजची असेल ठेवलेली, किंवा जून असेल तर डाळ तशीच डायरेक्ट धुवून घातली तरी चालेल, कारण डाळ ओव्हरकुक नाही झाली पाहिजे. जर अशी स्मॅश झाली तर ती डाळ मग चांगली लागत नाही भाजीमध्ये. डाळ अशी दाबली की नखानं तुटेल एवढी शिजली की गॅस बंद करायचा आहे. आता आपण 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनी मी दाखवते तुम्हाला. एक वाफ काढून घेतलेली आहे आणि शिजलेली आहे भाजी. डाळ ही बघा, बघू शकता तुम्ही, नखाने दाबल्यावर तुटते आणि ही व्यवस्थित आहे. आणि याच्या पुढं गेली तर मग ती चांगली लागणार नाही. एवढ्यावर आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपली भाजी तयार आहे. आता आपण भाकरी करून घेऊयात. तर भाकरीत असं आहे ना की जे बिगिनर्स आहेत, नवीन नवीन भाकरी शिकतायत, भाकरी सुरुवातीला शिकताना म्हणजे थोडासा त्रास होतो, कारण मीही थोडीशी लेट शिकले भाकरी करायला. तर मी काय केलं होतं, सुरुवातीला जेव्हा मी भाकरी शिकत होते तेव्हा मी तांदळाच्या पिठाचा वापर करत होते. त्याच्यामध्ये एकतर दळून आणताना मी तांदळाचं पीठ तांदूळ ज्वारीमध्ये घालायचे, म्हणजे जितकं ज्वारी घेतले तर त्याच्या निम्मं तांदूळ किंवा थोडंसं कमी त्याच्या तांदूळ घालून मी दळून आणत होते. आणि एकदम बारीक दळून आणायचं, एकदम जितकं बारीक दळता येईल तेवढं दळून आणायचं आणि मग त्याच्या भाकरी करायच्या. आणि जर तसं तांदूळ घालून दळून नसेल आणता येत तर मग वेगळं पीठ तांदळाचं जे आपण आहे भाकरी करताना त्याच्यामध्ये घालून तर ते आपण मळून मग त्याची भाकरी करू शकतो. आणि गरम पाण्याचा वापर करायचा पीठ मळताना, एकदम उकळलेलं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पीठ मळायचं, तर त्याच्याने पिठाला एक चिकटपणा येतो, मग भाकरी तुटत नाही. म्हणजे सुरुवातीला जर शिकताना या गोष्टी केल्या तर मग नंतर नंतर आपला जसा हात बसेल, जसं जसं आपल्याला प्रॅक्टिस होईल तसं नंतर कशाही पिठाची तुम्ही करू शकता. मग त्याच्यात काही गरज नाही तांदळाचे पीठ वापरायची. पण तरी भाकरीचं पीठ फक्त बारीक असेल ना तरी तुम्ही जरी नाही वापरलं तांदळाचं पीठ तरी सुरुवातीलाही येऊ शकते, पण एकदम बारीक असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ बारीक असेल तर भाकरी मऊ होते, जर एकदम असं जाडसर पीठ असेल तर त्यांना भाकरी बघा कोरडी होते, तर ती एक काळजी घ्यायची.
आमच्या इकडे मी राजस्थानमध्ये राहते, राजस्थानमध्ये जयपूरमध्ये. तर इकडं ज्वारीची भाकरी कोण खात नाही, इकडं गव्हाची रोट्याच खातात, ते पण फुलके. तर त्याला इकडं ना जाडसर पीठ दळतात त्याच्यासाठी. तर मला इथं खूप प्रॉब्लेम व्हायचा सुरुवातीला तर ज्वारीचं पिठाचा, कारण इकडं एकतर फारसं माहीत नाही त्यांना कशा पद्धतीचं लागतं भाकरीला. तर ते एकदम असं जाडसर जाडसर पीठ दळून द्यायचे, एकदम असं भरड केल्यासारखं असं दळून द्यायचे पीठ सुरुवातीला. मग खूप त्रास व्हायचा भाकरी करायला. मग मी तांदूळ घालून दिलं तरी ते एकदमच जाड, त्याच्याने पण भाकरी जमेनात. मग मी एकदम पाणी उकळून पाणी घेऊन घेऊन त्याच्या करायच्या, पण तरी पीठ जाडसर असल्यामुळे त्या भाकरी अशा एकदम कोरड्या लागायच्या तोंडात, खायला बरोबर लागायच्या नाही. मग नंतर काय झालं, गिरणवाल्यांना सांगून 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 मग नंतर त्यांच्या लक्षात आलं की यांना बारीक पीठ लागतं. तर मग ते आता सवय झाली त्यांना पण, मग ते आता देतात व्यवस्थित. आपल्या इकडं देतात महाराष्ट्रात तसं एकदम बारीक नाही, पण तरी काम चालतं तेवढ्यावर. तर असं प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने म्हटलं आज आपण या गोष्टी शेअर कराव्यात, म्हणजे असंच कोणाला जर प्रॉब्लेम असेल तर मग त्यांनाही काही गोष्टी, काही टिप्स मिळतील. जसं मी ॲडजस्ट केलं किंवा मी ज्या पद्धतीनं गोष्टी केल्या त्या पद्धतीनं.
तर इथं आपली भाजी भाकरी फायनली तयार आहे. खूप मस्त झाले, खाऊन घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अजूनही थोडासा गॅप पडला भाकरी करताना की अजूनही थोडंसं गडबडायला होतं.
एक नंबर.